वनविभाग कर्मचारी चमूची घरगुती रोपवाटिकेला सदिच्छा भेट. काही दशकापूर्वी नैसर्गिक रचनेमध्ये मानवाने नको तो हस्तक्षेप केल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला. दरवर्षी वाढते तापमान आणि अनियमित पावसाळा ही असंतुलित पर्यावरणाची अपत्य आहेत, असे मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन महादेव अप्पा मुलंगे यांनी स्वर्गीय पार्वतीबाई मुलंगे घरगुती रोपवाटिकेला सदिच्छा भेट देण्याकरता आलेल्या वन विभाग कर्मचाऱ्यांच्या समोर व्यक्त केले. वन विभाग कर्मचारी चमूमध्ये प्रमोदजी सानप, रेंजर फॉरेस्ट ऑफिसर विष्णू जटाळे व निर्जला दिघोळे वनपाल, रमेश कदम वनरक्षक, सामाजिक वनीकरण विभाग वाशिम परिक्षेत्र रिसोड, त्याचप्रमाणे आदर्श कास्तकार रिसोड नगर संघचालक महादेवराव पावडे प्रामुख्याने उपस्थित होते. टाकाऊ पण टिकाऊ लहान मोठ्या पॉलिथिन पिशव्यांमध्ये निर्माण केलेल्या विविध रोपांबद्दल चर्चा करताना मुलंगे म्हणाले की वृक्षतोडीचे दुष्परिणाम जेव्हापासून मानवाच्या लक्षात यायला लागले तेव्हापासून वृक्षारोपणाने एक सामाजिक चळवळीचं रूप धारण केले. ही सर्वांकरता दिलासादायक बाब आहे. इतर देशाच्या तुलनेत भारतामध्ये दरडोई वृक्षांचं प्रमाण फारच कमी आहे. जसं की रशियामध्ये दरडोई वृक्षांचं प्रमाण 4461, अमेरिका 716, चीन 102. याउलट भारतामध्ये दरडोई केवळ 28 वृक्ष आहेत. ही फार चिंतनीय बाब आहे. वृक्षारोपण आणि संवर्धन संदर्भात भारतामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याकरता दरवर्षी 5000 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट गाठावं लागेल. शासन आणि वन विभाग यांना सुद्धा काही मर्यादा असतात, हे ओळखून प्रत्येक सुजाण नागरिकांनी स्वतःहून जून महिन्यामध्ये रोप निर्मिती करावी आणि लोकांमध्ये त्यांचं वितरण करून आपल्या पर्यावरणा संतुलनास हातभार लावावा, असा मोलाचा सल्ला उपस्थितांना देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अक्षय अडे, जगन्नाथ मुलंगे, गुणवंत थोरात, दिया बर्डे, श्रद्धा बर्डे, आकाश बर्डे, बबलू मिटकरी इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.